श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
नमस्कार, मी सुरेश भुजबळ. आपण आलो आहोत पेमदरा या गावी. पेमदरा ह्या गावाची ही ग्रामपंचायत कायम जुन्नर तालुक्यात चर्चेत राहिली वेगवेगळ्या कारणास्तव म्हणा. आता अलीकडे एक नवीन कारण आलं आहे का दलित वस्तीसाठी आलेलं संगणक किंवा ही त्याचा भ्रष्टाचार झाला आहे असा आरोप केला गेला आहे. त्याबाबत तक्रारही व्हिडिओ केलेली आहे, त्याच्या चौकशीचं पथकही येऊन गेलं. आपण ते जाणून घेणार आहे का सत्य काय आणि असत्य काय, जे काय संगणक ग्रामपंचायतमध्ये होतं किंवा नव्हतं, सहा महिन्यापूर्वी जर ते ग्रामपंचायतमध्ये का लावलं नाही याची सगळी कारणं ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांकडून किंवा तक्रारदारांकडून किंवा इथल्या ग्रामस्थांशी चर्चा करून समजून घेणार आहोत. अरे तिथं नमस्कार, सरपंचताई आहेत आणि इथं योगायोगाने माजी सरपंचही आहेत. आपण माजी सरपंचाशी चर्चा करूया. शा शैलाताई बेलकर आहेत. शैलाताई नमस्कार.
नमस्ते.
मला सांगा, आता आपल्या ग्रामपंचायतमध्ये एक तक्रार आली होती, एक चौकशी झाली दोन दिवसापूर्वी.
हं, हं.
चौकशी पथकात म्हणे उत्तम वायदंडे यांनी एक तक्रार केली का आपल्या ग्रामपंचायतीचा निधी कुठंतरी वापरला गेला किंवा संगणक जे काय होतं ते ग्रामपंचायतीने भ्रष्टाचार केला असा त्यांची तक्रार होती. ती योग्य काय अयोग्य काय सांगाल?
एव- म्हणजे असं काय भ्रष्टाचार वगैरे नाही झालेला. म्हणजे जे काही ते त्यांचं सामान आलं होतं ना, ते इथंच होते, इथंच आहे.
म्हणजे किती दिवसापासून येते?
ते जवळजवळ चार पाच महिन्यापासून इथंच आहे.
म्हणजे चार महिन्यापासून एक ग्रामपंचायतमध्येच आहे.
हो.
ते व ज्या वस्ती काय होती त्या म्हणजे दलित वस्तीला बसवलं गेलं नाही का काय इथं?
नाही, बसवायचं असन, पण कसं काही कारणानिमित्त थांबले असतील.
आता तुम्ही तर सरपंचपदी सरपंचपदही भूषवलेले आहे आणि त्याच्यानंतर आता विद्यमान सदस्य आहात. ज्या सरपंचताई आहेत गाडेकरताई, त्या गाडेकरताईंनी त्या स तक्रारदाराला ह्या ग्रामपंचायत कार्यालयातून आला आणि त्याला असं हाकलून लावलं अशी बी त्यांनी तक्रार केली. ते कितपत सत्य काय खरं
नाही, असं काही झालं नसेल, असं नाही वाटत. म्हणजे असं काही त्या बोलल्या असतील आणि जरी एखादा अर्धा शब्द काय गेलाय असेल तर त्याच्या मागे त्याचा त्यांचा काहीतरी हेतू असेल. म्हणजे त्यांना काहीतरी अ, खटकला असेल ना एखादी गोष्ट. कुणी पण माझ्यावर एखादा आरोप केल्यावरती मी सुद्धा बोलू शकते ना. तसं ते पण एक महिला सरपंच आहे, त्यांनी पण त्या म्हणजे त्यांना पण एखादा शब्द खटकला असेल आणि महिला सरपंच असल्या आ- म्हणजे जी महिला सरपंच आहे त्यांच्या संग पुरुष लोकांनी सुद्धा बोलताना जरा विचार करूनच बोललं पाहिजे ना, का आरोप करताना सुद्धा.
नाही? आता आता तक्रारदाराचं असे बी म्हणणं आलं का बा पुरुषांना मर्यादा येतात महिला सरपंच असल्याच्या नंतर, मग महिलांनी त्याचा गैरफायदा घेतला.
नाही, असं नाही वाटत. त्या गैरफायदा घेतील आणि कु- ते कुणाला असं चुकीचं बोलतील हे पण नाही मला. म्हणजे आतापर्यंत दोन अडीच वर्षात तर आम्हाला कुठं असं अनुभवलं नाही बाबा. आणि त्यांचं काम पण एकदम अं, चांगलंच आहे.
म्हणजे आत्तापर्यंत जे काही सरपंच झाले किंवा जे आत्ता विद्यमान सरपंच आहेत, हे दलित वस्तीसाठी कायम अन्याय करतात का तुम्ही?
नाही नाही, दलित वस्तीसाठी सक्रियच आहेत ते नेहमी पहिल्यापासून. म्हणजे का त्यांच्या बाबतीत तर त्यांचे आता हे बाबाचे इथे समोर बसलेले, ह्या बाबांनाच विचारा, ते पण दलित वस्तीचेच आहेत. त्यांना तुम्ही विचारू शकता, त्यांना पण किती म्हणजे सहकार्य केलंय त्यांनी. मग ते आणि ते काय वेगळे आहेत का म्हणजे?
हे दलित वस्तीला असा अन्याय केलेला नाही.
नाही, अन्याय वगैरे काय तसं काय नाही.
आपण इथं जे काय बाबा आहेत, वायदंडे बाबा, त्यांच्याशी बी चर्चा करणार आहोत. बा बाबा नमस्कार.
नमस्कार.
बाबा तुमचं नाव काय?
बबन सावळराव वायदंडे.
बरं, कुठं इथं राहायला कुठं आहे तुम्ही?
आम्ही इथं खाली.
तुमच्या वस्तीत म्हणजे आपली जी काही वस्ती दलित वस्ती, त्या दलित वस्तीत ग्रामपंचायतच्या माध्यमातून विकास झाला नाही का?
झालं मस्त मस्त सगळी कामं केले त्यांनी, लाईटी बसवल्या तिथं सगळं.
हो,
काय आपल्या अडीअडचणी असतील त्यांनी सोडवल्या, सहकार्य केलं.
म्हणजे सोडवल्यात.
हां.
मग आता तुमचेच एक असं का वस्तीतले जे उत्तम वायदंडे आहेत तुमच्याच भावकीतले, ते तक्रार करतात, ती तक्रार कितपत योग्य आहे? ग्रामपंचायतीने कामं केली नाही, ग्रामपंचायतीने भ्रष्टाचार केला, दलित वस्तीचे जे संगणक होते ते संगणक ग्रामपंचायतीने इकडंच लपून ठेवले आणि दोन दिवसापूर्वी काहीतरी मोटरसायकलवर आणले असाही त्यांचा आरोप आला आहे. याच्यात सत्य किती?
सत्य काय त्याच्यात, ते सगळं खोटंच आहे त्यांचं. त्यांनी जेवढ्या सवलती तेवढ्या गुंडाळ्या त्यांनीच
कोणी
त्यांनीच वर तिथं ठाकर बसते. हां, आम्हाला आम्हाला लाय लाईटी ते आलत्या ना सूर्यऊर्जाचे, त्यांनी तिथंच आख्या बसावल्या.
म्हणजे उत्तम वायदंडे जिथं राहतात तिथंच सगळ्यात सौल हां सौर ऊर्जाचं
आम्हाला तिकडं रानात एकही लाईट दिली नाही वाटतं.
म्हणजे तुमच्या मूळ जी वस्ती दलित वस्ती, त्या दलित वस्तीला कोणती वी जी काही सौर ऊर्जेचा प्रकल्प होता, जे काही होते युनिट, त्यांनाच दिलं गेलं आहे, आपल्याकडं आलं नाही.
ते ते सगळं दिले त्यांना. हा, पाणी नाही, पाण्याचं त्यांना सगळं त्यांचंच टाक्या दिल्या आणि तरी अजूनही लढत आहेत. बरं, उलटे सरपंच बाईने चांगली माणसं आहेत ते.
म्हणजे आत्ताच्या ज्या सरपंच आहेत गाडेकरताई किंवा यापूर्वी होत्या शाईलाताई बेलकर, ह्या म्हणजे यांच्या काळात तुमच्यावर अन्याय झाला आहे का?
नाही नाही, आमच्यावर काय नाही अन्याय झाला. आम्हाला ते बिचारे कधी आमच्या कामं राखाडी नाही, जे आहेत ना ती कामं करून देते. हे कसं आहे काय की एकूणाला फुकट आरोप करायचा, अशी अशी घटना आहे त्यांची.
बाबा पण तुम्ही वायदंडे आहेत आणि तक्रारदार बी वायदंडे, अशी भावकीचा वाद तर नाही ना तुमचा काही?
नाही नाही, आमचा काय तो वाद आला. ते काही नवरून गाजगड पंचायत समितीकून सगळं त्यांनी गुंडाळलं तिथं.
म्हणजे पंचायत समितीतून त्यांनी गुंडाळलं असं काय काय केलं, तुमचं काय म्हणणं आहे?
काय आता तिथं मागं त्या लाईटी आलत्या ना सूर्यऊर्जेच्या, ते त्यांनीच बसावल्या अख्या भाऊ.
हां, सौर ऊर्जेचा. हां हां,
आम्हाला एक लाईटसुद्धा दिली नाही. आम्ही तिकडे रानात राहतो ना.
हे आपल्या शेतातकडं जी काही वस्ती आहे त्या वस्तीकडं कोणत्याही हे ज्या योजना आहेत त्या येऊन देत नाहीत.
हां, नाही नाही, ते आपलेच गुंडाळीत काय आलं ना वरून. बरं आम्ही लांब राहिलो त्याच्यामुळं आम्हाला काही माहिती होत नाही.
हां हां
मग त्यांनी आपलं तिथं फार घरामागूनही बसवल्या आणि पुढूनही बसवल्या.
हां मग एखादी गोष्ट लक्षात आणल्याच्यानंतर तुम्ही इकडं ग्रामपंचायत का मागत नाही का?
म्हणलं होतं त्याला, म्हणलं आमच्या तिकडे एक बस, तो म्हणला नाही बा इथंच बसवायच्या.
हां,
मग म्हणलं बसवा
म्हणजे सगळं तिथंच बसवायचं असं त्यांचं म्हणणं आहे.
तिथंच बस. मग त्यांना पाण्याच्या टाक्या दिल्यात, परत उजून बोर, त्याला बोरला सूर्यऊर्जेची हे बसवले मोटर, सगळं तिथंच त्या वस्तीतच सगळं होतं कार्यक्रम.
हां हां
म्हणजे बाहेर जे तुटाक राहिल्या आहेत ना असे मागासवर्गीय, त्यांना काय किमान आहे.
हां हां म्हणजे जे काय आपली स्वर्गीय वस्ती जी आहे त्या वस्तीला काहीच मिळत नाही.
म्हणजे हे घरं तुटाक आता कसं आहे, समजा इथे ठाकर वस्ती, आता तिथं दोन चार घरं मागासवर्गीय जे आहे, मग ते काय स्कीम आली ना तो सगळा तिथंच गोंधळ येतो, पण इकडे येऊ देत नाही.
हां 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 ही सगळ्यात आपल्या जे काही द दलित वस्ती असेल, मागासवर्गीय वस्ती असेल, त्या सगळ्यांना तो न्याय मिळाला पाहिजे.
हा, सगळ्यांना नको करायला. आता तो कार्यकर्ता आहे ना, मग सगळ्यांचा विचार नको करायला, तो फक्त स्वतःचा विचार करतोय.
हां, स्वतःचं म्हणजे तुम्ही बाबा मला जरा उलगडत नाही काय सांगायचं ते.
क क नाही नाही, म्हणजे कसं आता स्कीम आल्या ना वरून, हे आम्हाला सांगतही नाही काय आलं काय नाही, तो आपला त्याचाच फायदा करून घेतोय.
हां, मग आता हे जे काही संगणक आहे, लायब्ररी आहे, ती जी काय म दलित वस्तीसाठी आली, ग्रामपंचायतीने एक सहा महिने झालेत काही बसवली नव्हती, त्यांनी तर आणले असं आता त्या त्याचा किती तुम्हाला फायदा होणार?
आम्हाला कायचा फायदा, आम्ही तिकडे लांब राहायचं, ते त्यालाच फायदा आहे.
तिथे किती कुटुंब राहिला आहेत
तिथं आहे तर दोन चार घरं आहेत आमची,
आणि इकडं किती रा राहिला व वस्तीवर तुमची?
इकडं दोन चार आहेत खाली, इकडं खाली दोन चार आहेत, ते आमच्यापर्यंत नाही फायदा इथे.
हां,
दो
म्हणजे तुमच्या वस्तीवर लो किती कुटुंब आहेत आपली दलित?
दलित तिकडं आहे दोन चार वस्त्या आहेत आपल्या,
चार वस्ती आहेत का कुटुंब चार आहेत?
कुटुंब चार म्हणजे चार घरं बुवा.
हां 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 म्हणजे अशी विखुरलेली आहे दलित वस्ती, एका ठिकाणी नाही म्हणता यायची.
हा, एका ठिकाणी. मग ते तिथं एकटाच आहे ना, मग ते ठाकर वस्ती काही, मग ते ठाकर वस्ती हाताशी धरून हे करून तो आपला सगळा कार्यक्रम तिथंच पार पाडीत.
हम्म, हम्म. हां, म्हणजे आपल्या ठाकर कुटुंबांना हाताशी धरून ज्या काही योजना असतील त्या सगळ्या तिकडे न्यायच्या का तुमच्याकडे येतात काही?
आमच्या कायच योजना काय येऊ देत ते सरपंचाला विचारा, दोन वेळा आला का नाही त्या सूर्यऊर्जाच्या, पण आम्हाला एकदा त्यांनी बसवलं नाही. आणि उलटं म्हणायचं ते लांब नाही व ते इथले इथं सगळं
म्हणजे जवळच पाहिजे फक्त लांब नाही.
लांब नाही ते काढायला नाही, फक्त इथल्याला काय असेल ते द्यायचं. तक्रारी खऱ्या नाही, ते सगळ्या खोट्या. त्यांनी कधी कधी आम्हाला त्यांच्या कामाला अडवलं नाही आतापर्यंत, कधी दाखलं लागलं, कधी उत्पन्नाचं कायचंही लागलं नाही, पण त्यांनी कधी आम्हाला त्रास दिला नाही.
म्हणजे व म्हणजे इथं आता ज्या सरपंच ताई आहेत किंवा ज्या ग्रामसेविका आहेत त्या अडवतात का?
नाही नाही नाही, कधीच नाही.
तर त्यांची अशी एक तक्रार आहे का त्या ग्रामसेविका मॅडम ज्या आहेत त्या इथं ग्रामपंचायतमध्येच नसतात कार्यालयात, असं काही आहे का? त्यात कितपत खरं?
तस तसं काय नाही, ते त्यांच्या टायमाला येतात आणि जातात,
म्हणजे जे क कार्यालयाची वेळ आहे त्या वेळेत येतात आणि त्या जातात.
ते आपले जातात. तसं काही अडवणूक कोणी आमची काय केली नाही आणि फुकट टाक तक्रार देऊन काय फायदा आहे का त्याचा?
मित्रा, काय नाव तुझं?
सीताराम विठ्ठल बेलकर, तंटामुक्ती उपाध्यक्ष पेमदरा.
हां, म्हणजे तंटामुक्तीचे उपाध्यक्ष आहेत आपण.
हो,
आपण इथं म्हणजे एक जे काही ग्रामपंचायतमध्ये एक दोन दिवसापूर्वी एक पथक आलं होतं, जुन्नरवरून विस्तार अधिकाऱ्यांचं पथक आलं होतं ग्रामपंचायतमध्ये, काहीतरी भ्रष्टाचार झाला म्हणून त्या चौकशीसाठी आलं होतं.
बरोबर. हो हो बरोबर.
त्यावेळेला काहीतरी धक्काबुक्की झाली का इथे?
काय धक्काबुक्की माझ्यासमोर नाही नाही नाही, असं तर होऊ शकत नाही.
सरपंचांनी तक्रारदाराला धक्काबुक्की करून बाहेर काढलं असं कळ
माझ्यासमोर तर ही गोष्ट घडली नाही आणि घडणार तर नाहीच, ही मला पक्की गॅरंटी आहे. कारण त्या पॉईंटला मी त्यावेळेस हजरही नव्हतो, पण घडली नाही हे मला शंभर एकशे एक टक्का माहिती आहे. आता हे नंतर कोणी काही सांगेल, धक्काबुक्की झाली, तक्रारदार सांगेल मला धक्काबुक्की केली, पण तशी जर परिस्थिती पाहिली तर सरपंच ही गोष्ट करू शकत नाही, हे आम्हाला अख्ख्या गावाला माहिती.
का बरं? आता कालच्या त्या सरपंचताईंनी तर ज्यावेळेस बोललो तर ते परखड मत व्यक्त केलं त्यांनी, त्या मागच्या एका व्हिडिओत पाहिलं.
काय सांगितलं सरपंचांनी?
नाही, त्यांनी ते काय म्हटलं व संगणक इथं आहे, ते अमकं आहे तमकं आहे, त्यांना जर थोडंसं जी ज्या भाषेत सुनावलं ती भाषा योग्य का योग्य मग
नाही, काय होतं माहिती आहे का, एखाद्या माणसाने समजा जर चांगल्या गोष्टी तर विचारायला जर आला आणि त्याला जर प्रतिक्रिया जर चांगली नाही दिली तर कोणताही माणूस सरळ सरळ तापणार आहे. आता तुम्ही समजा मला एखादा उलटा प्रश्न विचारला, वाईट विचारला, तर मी तुमच्यावर तापणारच आहे. तुम्ही जर मला सरळ सरळ विचारलं बा ज्या गोष्टी घडल्या त्याच्याबद्दल काय माहिती, तुम्ही जर मला आलटून पालटून विचारलं तर मी एखादी गोष्ट तुम्हाला सरळ थोडीशी वाकडी बोलणारच आहे.
म्हणजे हे अशातून घडले.
हो, नाही नाही, असं तर होऊ शकत नाही, एकशे एक टक्का नाही झाले.
पण त्यात धक्काबुक्की केली का सरपंच? त्यांनी तर तक्रार केली, ते उत्तम वायदंडे जे आहेत ते.
हे बघा, त्यांची तक्रार आहे का नाही त्याच्यासाठी गावच्या पन्नास शंभर लोकांची सहमती घ्या, गावची पन्नास शंभर लोकं घ्या. तो एकटा जर तक्रार करीत असेल आणि शंभर लोकं जर नाही म्हणत असेल तर त्याच्या एका एक एकट्याच्या तक्रारीला काय महत्त्व आहे हे तुम्ही समजू शकता.
नाही, असं नाही, नागरिकता आहे ना.
नागरिक तर तो मला पण आहे, नागरिक तर तो मला पण आहे. समजा मी स्वतः आहे, मला जर समोरचा माणूस, मी समजा शंभर लोकांना जर उलटं बोलत असेल आणि शंभर लोकं जर मला हे करत असेल त्यावेळेस नक्कीच माझी स्वतःची चूक आहे, त्यावेळेस शंभर लोकांची चूक नाही आहे.
खरं तर तुम्ही तंटामुक्तीच्या माध्यमातून हा गावातला जो काय स ऐका ना, म्हणजे हा गाव पातळीवरचा एक विषय आहे, एक ग्रामस्थ थोडासा गैरसमज होत असेल तर कुठंतरी असा एखादा सामोपचाराने विषय बसून
नाही, हा विषय माझ्यापर्यंत आला नाही. हो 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 बरोबर, त्याच्यासाठीच आमचा हा प्रयत्न आहे. पण प्रकार काय झाला माहिती आहे का, दोन दिवस मी माझ्या कामात होतो, ही ही तक्रार माझ्यापर्यंत आलीच नाही.
ही तक्रार जर माझ्यापर्यंत आली असती तर मी समोरासमोर सगळ्यांना घेतलं असतं आणि सगळ्यांना समजूनही सांगितलं असतं. आणि त्यात अजूनही बी समजा जरी ही तक्रार आहे तर यालाही बी मी समोरासमोर घेऊन ये ना, जो प्रॉब्लेम असेल तो सॉल्व्ह करायची ताकद माझ्यात आहे.
खरं तर तंटामुक्तीच्या उपाध्यक्षांनी एक चांगला पर्याय सुचवलेला आहे. अजूनही काही आपण ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याशीही संवाद साधणार आहोत. नमस्कार, काय सांगाल, काल एक आपल्या ग्रामपंचायतीत प्रकार घडला होता, काय खरा का खोटा काय?
नाही, अजून त्याबद्दल काय मला माहीत नाही.
म्हणजे तुम्ही नव्हते तिथे?
नव्हतं नव्हतं नव्हतं.
म्हणजे गावात आता आपल्या ग्रामपंचायतमध्ये एक भ्रष्टाचार झाला म्हणून एक पथक आलं होतं चौकशीसाठी. सहा महिन्यापासून दलित वस्तीचे जे काही संगणक वगैरे जे काही ग्रंथालयाचे साहित्य होतं, खुर्च्या होत्या, हे गायब केले गेल्यात आणि त्या परत आणून ठेवल्या ज्यावेळेस चौकशी आली. हे खरं का खोटं काय?
नाही, त्याबद्दल मला काही सांगता यायचं नाही.
तुम्हाला काहीच सांगता नाही येत.
नाही नाही.
आता जे विचारलं का बा संगणक आले, खुर्च्या झाल्या, गायब झाल्या, मग एका व्यक्तीसाठी या खुर्च्या संगणक तिथं द्यायचं का आम्ही? मग हे आपल्या गावातली शाळा आहे, जिल्हा परिषदेची शाळा आहे किंवा आपलं ऐका ऐका हा दलित वस्ती योजनेअंतर्गत आल्या होत्या, हे तुमचं मान्य आहे मला.
नाही, ज्या ऐका ना, त्या दलितांसाठी जाव्यात.
तुम्ही आता जो चांगला प्रश्न विचारलाय, दलित वस्ती योजनेअंतर्गत ज्या खुर्च्या ते संगणक आलं होतं, मग मला सांगा दलित वस्ती योजनेअंतर्गत जो समाज मंदिर आहे, हे समाज मंदिर आमच्या तिथे आहे, मग हे समाज मंदिर त्यांच्याकडे आहे का?
म्हणजे दलित समाज मंदिर इकडे,
हो, तुम्ही जाऊन ती त्याचे त्याची फोटोग्राफी करू शकता, त्याचा व्हिडिओ करू शकता.
म्हणजे जे तक्रारदार आहेत त्यांच्या वस्तीवर ते नाही,
नाही आहे. मग हे आले कोणासाठी?
दलितांसाठी.
दलित वस्तीसाठी आलं होतं, मान्य आहे मला.
हां
पण दलित वस्तीचं जे समाज मंदिर आहे हे आमच्याकडे आहे. दलित वस्ती म्हणजे एक माणूस आहे का?
हां नाही,
हे तर तुम्ही समजू शकता, दलित वस्ती म्हणजे एक माणूस नाही. आता त्यांच्याच वायदंडे कंपनीनं त्यांचाच एक माणूस आहे, तुम्हाला बाईट दिली, ती तुम्ही ऐकली, त्यांनी तुम्हाला त्या बाईटमध्ये तेच सांगितलंय आणि मी तुम्हाला तेच सांगतोय.
हां हां
मग एक माणूस म्हणजे दलित वस्ती आहे का हे मला सांगा,
नक्की नाही. एक माणूस म्हणजे नक्कीच दलित दलित वस्ती होऊ शकत नाही.
बरोबर? मग एक माणसासाठी जर सगळ्या गावाने जर त्याला हे करायचं तर ते योग्य नाही. दलित वस्ती समाज मंदिर हे आमच्याजवळ आहे, दलित वस्ती योजनेअंतर्गत रस्ते झाले ते आमच्याकडे आहेत.
नाही, पण ते दलित वस्तीत राहत नाही, ते संघटनेचे काहीतरी पदाधिकारी आहे.
अहो ते पदाधिकारी जरी असले, संघटनेचे जरी पदाधिकारी असले तर ते योग्य आहे का? जे समाजासाठी उपयोगी वस्तू आहे, तुझ्या एक एकट्या व्यक्तीसाठी उपयोगी वस्तू आहे का ही? नाही. आज समजा संगणक आले, संगणक कोणासाठी पाहिजे? दलित वस्तीच्या एका माणसाला पाहिजे का? मग शाळेतल्या मुलांसाठी ते उपयोगी नाही का?
नाही, सगळ्याच सगळ्याच मुलांसाठी आले पाहिजे, सगळ्याच मुलांना त्याचा गैर
बरोबर आहे की नाही? मग दलित वस्तीची जी मुलं आहे ते ह्या शाळेत येते नाही का? त्यांच्यासाठी वेगळी शाळा आहे का तिकडं? हा, तिकडं जर शाळा असती तर आपण ते तिकडे ठेवले असते, आणखी मागवले असते एखादी,
नाही, म्हणजे जे ग्रामपंचायतनी जो सहा महिने
बरोबर आहे की नाही? ग्रामपंचायत जे करते ते योग्यच करते.
यामध्ये ग्रामपंचायतचा दोष नाही आहे.
म्हणजे ग्रामपंचायतचा दोष नाही.
ग्रामपंचायत बघा, सरपंच असतील, उपसरपंच असतील, सदस्य असतील, सगळे कॉपरेट करून घेतात, त्याबद्दल वाद नाही. पण ज्या ठिकाणी जी वस्तू गरजेची त्या ठिकाणी द्यायचा मानस त्यांचा आहे आणि त्यांनी तो प पद्धतीने प्रयत्न केला आहे. आज समजा मी एकटाच, समजा मी माझ्या रानात राहतोय, मी दलित आहे असं समजून घ्या, मग माझ्या एकट्या दलितासाठी मला दोन कॉम्प्युटर त्यांनी तिकडे आणून द्यायचे का माझ्या घरी?
खरं तर तुमच्या गावच्या ज्या ग्रामसेविका आहेत त्या कार्यालयीन वेळेत ग्रामपंचायतमध्ये नसतात.
नाही, असंही म्हणता येणार नाही का त्या कारणाने वेळेत येते नाही, असंही नाही, त्या त्यांच्या वेळेत येतही होत्या. हा, तुम्हाला एकट्या माणसाला जर समजा त्या वेळेत नाही भेटत, तुम्ही जर चुकीच्या पद्धतीनं आले असाल तर तो दोष त्यांचा नाही आहे. माझ्या टायमाला तर मी स्वतःचं माझं उदाहरण आहे, मी जेव्हा फोन करील ना त्यावेळेस मला ते भेटलेले.
म्हणजे इथं कार्यालयात असतात.
हो.
काय त्या दिवशी काय ते उत्तम वायदंडेंना म्हणे काय इथून धक्काबुक्की करून सरपंचांनी बाहेर काढलं, खरं का खोटं काय सांगा?
मी होतो तोवर नाही बा काय झालं कारण नाही नाही त्यांचे ते तसे चालली होती बडबड बडबड चालली होती.
मग हे तुमच्यासमोर घडलेलं नाही, असं धक्काबुक्की झालेली नाही ते? हां, पण त्यांनी ग्रामपंचायतमधून मला धक्काबुक्की करून बाहेर काढलं असं त्यांचं म्हणणं आलं. हे खरं का खोटं? मग तुम्ही होते ना त्यावेळेला?
आम्ही सगळेच होतो.
तुम्ही सगळेच होते, म्हणजे तसा काही प्रकार घडला नाही.
त्यांचं ते बाचाबाच झाली त्यांची चालली, पण असं धके बिके नाही दिले.
हां हां.
उगाच काय उगाच एखाद्या आरोप बी घ्यायला नाही. ते माझाचे हे माझे, त्यात आम्ही कर्मचारी आहेत, बरोबर आहे का नाही?
आता मला एक सांगा, जे साहित्य आहे ते काय दलित वस्तीचं स संगणक किंवा ते ग्रंथालयाचं साहित्य ते सहा महिन्यापूर्वी आलं आहे का आत्ता आलं दोन दिवसापूर्वी?
साहेब बरं का, त्याला लई दिवस झाले आणलेलं
हां हां, म्हणजे खूप दिवस झाले.
आधी
तरी साधारणतः किती महिने झाले असतील?
बरं का, मी तुम्हाला सांगते.
हां हां
आधी इथं डुगडुगी आली,
हां
मग मी त्या खुर्च्या आणि टेबल पाच वाजता खाली गाडी केली.
हां हां. म्हणजे टेबल, खुर्च्या, स कॉम्प्युटर हे
नाही कॅम्प्युटर आम्ही ना गाडीवर आणलं आहे आम्ही.
गाडी आणले,
हा आम्ही ना पंचायत समितीकडून भांडण करून आणलं आहे ते बी तसं
ते ते मिळालं नव्हतं का त्यावेळेला?
त्या टायमाला आणलं नव्हतं गाडीत, नव्हतं आलं.
हां हां, गाडीत आलं नव्हतं.
डुगडुगी आली, त्याच्यामध्ये दोन टेबल आहेत, खुर्च्या आहेत.
हां
ते इथं मी पाच वाजता आले, खाली केलं. ते म्हणले मग मॅडम आम्हाला सही लागते. म्हणलं मी आहे अंगठ्यावाली, मला काही सही करता नाही येत, थांबा.
हां
मग मी काय केलं, सरपंचांचा उपसरपंचांचा नंबर आहे, मग मी सरपंचाला फोन केला.
हां हां हां.
सरपंच आले, त्यांनी सह्या केल्या आणि ते मला म्हणले बाई आपलं लावून घे आणि कुलूप लावून जा आपलं.
हं,
मी आपलं कुलूप लावलं आणि गेले. त्याच्यावर मॅडम आली, मॅडम म्हणली तुम्हाला जुन्नरला एक दिवसाने काय तुम्हाला आणाय नाही जमायचं, पण दोन दिवस तुम्हाला जावंच लागेल.
हं.
मग आम्ही ना बिन भाकरीचं पळायचो.
आणि ते पुस्तकं आहे का, पुस्तकं दोन दिवस आणले आणि एक दिवस ते कॅम्प्युटर गाडीवर आणलं.
हं. हां, म्हणजे सगळं साहित्य आणले.
सगळं साहित्य आणलं आम्ही.
म्हणजे ते असं काही कुठं बाजूला काही गे
नाही बाय त्या बा मग या बाई इथं ठेवलं ते. आणि
म्हणजे त्या तक्रारीत तथ्य आहे का काय? खरी का खोटी आहे तक्रार?
आत आता काय, आता आपण तरी काय सांगावं आता त्यांना. आता आम्हाला बी कर्मचारी आहेत. मग सम समजा मला त्यांनी म्हणायचं ना तसं मग विचारितो, मग म्हणायचं ना आज आपलं साहित्य आहे का नाही. मी एक मागासवर्गीच बाई आहे ना, बरोबर आहे का नाही?
हां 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 हां
मग मग मला म्हणायचं ना आता ते आणल्याला जमाना झाला आहे आम्ही.
हां हां हां
आता त्याच्यामध्ये ना एक गरीब पोरगी आली होती. मी तुम्हाला सत्य सांगते साहेब, हे रमजान आणि हमदेन त्यांना काही शेतबाडी नाही काही नाही, बरोबर आहे का नाही?
हां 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 हां.
ते उन्हाळ्याच्या टायमाला आली, म्हणले आई मला दे ना गं एक पुस्तक तरी दे ना काढून गं.
हं, हं,
मग आपलं मग मी उन्हाळ्याचं करीन ना, मला मोरं जड नाही जायचं.
हं,
तर म्हणलं बाई आम्हाला ते अधिकार नाही ना उचकायला, ते शील फोडतच नाही यायचं.
हं, हं, हं,
बरं शील फोडावा तर उद्या आम्हाला विचारणारे आहेत ना.
हं, हं,
आता आम्ही पगार घेतात ना, आम्ही इनमेन दोघंच कर्मचारी आहेत, पण आम्हाला विचारणारे मी काय तिला फोडून दिलं नाही.
हं,
मग ते कॅम्प्युटर काढ तिथून, कॅम्प्युटर काढ तिथं ठेवलं, दाखवलं त्याला आम्ही व्यवस्थित,
हं. न, कोणाला? उत्तमला?
उत्तमला दाखवलं
हं, हं.
साहित्य सगळे. उद्या समजा
ते चौकशीला साहेब आले ते त्यांच्यासमोर झालं सगळं का?
हा मी सगळं दाखवलं. आता त्याला आला माझ्या राग तर जाऊ द्या येऊ द्या, हे शेवटी काय क कर्मचारी, आज मी पगार घेते.
हां हां.
आता ते मग
म्हणजे पगार घेताय म्हणून खोटं बोलता असं नाही ना?
नाही साहेब, रुपयापासून मी काम केलेलं आहे.
हां.
अजून सुतळीचा तोडा सुद्धा इकडे इकडं नाही आणि लबाडी मायाच्याने होणार नाही. का तर माझे मुलं बी आणि माझं कुटुंबच आख लबाड नाही. फक्त काय मागायचं याला,
बरं बरं.
तुम्ही मला काय आज नाही ओळखते, बरोबर आहे का नाही? फक्त सत्य, खोटं नको. काय ते खोट्या वागून उपयोगी.
टेबल त्याचाच आहे का? हे टेबल आणि या खुर्च्या कि किती खुर्च्या आहेत? खुर्च्या आहेत, टेबल आणि हे संगणक, हे सगळं साहित्य आलं आहे का त्याचं? आणि ही पुस्तकं आहेत का? अरे वा, अंकगणित, इंग्लिश, अरे वा, चांगली पुस्तकं दिली. इथं एक आपल्यासोबत दुसरे ग्रामपंचायत कर्मचारी आहेत. थोडंसं एक सांगा, त्या दिवशी जे पथक आलं होतं चौकशीसाठी, त्या पथकासमोर काय घडलं?
ते इथं आले चौकशीसाठी.
हां
आल्याच्यानंतर उत्तम आपले जुन्नरचे साहेब विस्तार अधिकारी आणि सरपंच मॅडम सगळे होते इथं.
हां हां.
तर उत्तमचं असं मत होतं का आमचं कॅम्प्युटर किंवा पुस्तके इथं उपलब्ध नाही आणि ते आम्हाला काही मिळालं नाही.
हं,
तर त्याच्यानंतर साहेबांना आम्ही दाखवलं पुस्तकं इथंच आहे म्हणलं, कॅम्प्युटर पण आम्ही सुरक्षित ठेवले आणि त्यांच्यासमोर त्यांना ओपन करून दाखवलं.
हं. हं. हां हां. नाही पण ते म्हणजे त्यांचं सा इथून काहीतरी सरपंचताईंनी त्यांना धक्के मारत बाहेर काढलं असं असं काही?
नाही नाही धक्का असं नाही काय झालं. असं असंच उत्तम ज्यावेळेस ते दा इथं आला ना तेव्हा साहेब पण त्यांच्या संग होते.
हां हां हां
तर साहेब साहेबांनी सगळं चेक केलं. चेक केल्याच्या नंतर मग उत्तम बोलला का ते याचा पी सी नंबर दाखवा, हां कॅम्प्युटरचा तुझ्या पाठीमागं जे पी सी नंबर असतो ना तो दाखवा.
हां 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 हां
तर मॅडम म्हणले तुमचं काही राईट नाही ह्या बघण्याचं, तुम्ही काय करा, मी साहेब आहेत, साहेब चेक करतील आणि साहेब तुम्हाला सांगतील, आमचे कर्मचारी ते तुम्हाला दाखवतील.
हां. मग त्यांना म्हणजे पी सी नंबर कायसाठी लागत होता? ती बिलं जी काय असतील ती खरेदी क कोणी केलेली आहे ती? ही ही ग्रामपंचायतनी खरेदी केलेली आहे.
ग्रामपंचायतने
म्हणजे ग्र ग्रामपंचायतने म्हणजे पंचायत समितीने का ग्राम पंचायत समितीने खरेदी करून तुम्हाला दिले.
पंचायत पंच पंचायत हो, पण
म्हणजे ती जी काही बिलं असतील किंवा ते पी सी नंबर असेल तर तो तिथे असेल तर तुमच्याकडे असेल ना बिलं वगैरे काही?
ते त्यांच्या त्यांच्याकडे असं नाही, त्यांच्याकडे नाही नाही त्यांच्याकडे की मारून वगैरे असं काही बाहेर नाही काढले.
आणि एक दुसरी एक तक्रार आहे का त्या ग्रामसेविका मॅडम त्या कार्यालयीन वेळेत नसतात असं त्या.
नाही, हे चुकीचं आहे. ते ज्यावेळेस त्यांचा कार्यभाग होता इथं त्यावेळेस ते सोमवार ते शनिवारपर्यंत कंटिन्यू होतं, दहा ते पाच ते कंटिन्यू थांबत होते, फक्त सुट्टी शासकीय सुट्ट्या वगळून.
हां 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 त्या म्हणजे असं काही हे
नाही नाही असं काही नाही, त्यांना ओनली वन एकच गाव होतं, त्याच्यामुळे ते सोमवार ते शनिवारपर्यंत दहा ते पाच कंटिन्यू.
तुम्ही दडपणाखाली नाही ना बोलत? खाल्ल्या मिठाला जागत नाही ना, असं काही नाही ना?
नाही नाही असं नाही नाही असं नाही असं नाही असं नाही
कारण सगळेच असं सरपंचाईच्या किंवा प्रशा याच्या म्हणजे उत्तम वायदंडे सगळं खोटंच करतात असं तुम्हाला सुचवत आहे.
नाही नाही जे सत्य आहे ते सत नाही, तस तसं तसं नाही तसं नाही. आता हे स्वतः आहे ना, आम्ही हे लेडीज कर्मचारी मी स्वतः मी माझ्या गाडीवर आणले आणि त्याला जवळ पाच ते सहा महिने झाले आणि हे टेबल ते इथंच आहे आत्ता पण जसे आहे ना तसेच आहे.
हां हां.
पण आम्ही याच्यावर मासिक मिटिंग, ग्रामसभा भरपूर जवळजवळ पाच सहा महिन्यापासून झालेलं आहे याच्यावर.
म्हणजे त्या ग्रामसभेलाही इथं दिसतात.
त्याच्या ग्रामसभेला इथंच जागा आहे, कारण ते हनुमान मंदिरमध्ये आम्ही जनरल ग्रामसभा घ्यायचो आणि जी तहकूम ग्रामसभा तिथे घ्यायचो. मग थोडी माणसं आली तर ती ॲडजस्ट व्हायची इथं, ह्याच टेबलवर घेतले आणि ह्याच खुर्च्यांवर घेतल्या आणि ते पुस्तके पण त्याच्यावरच आहे.
हां हां हां.
ज्यावेळेस तुम्ही जर मागला बायलोटा काढलास मासिक मिटिंगचा, ग्रामसभेचे जे फोटो आहे हे सगळे तुम्हाला त्यावेळेस ज्यावेळेस ती मिटिंग झाली त्यावेळेस ते फोटो दिसतील आणि ते आहेत. पण का असं नाही मग ते काल आले किंवा ते आज आणून ठेवले असं काही प्रकार नाही.
म्हणजे हा आत्ता आणलेला प्रकार नाही, म्हणजे चौकशी लागल्याच्या नंतर आणले का?
आत्ता आणलेलं नाही, याला जवळजवळ सहा महिने झाले. नाही नाही तसं तसं काही नाही. आणि ओनली वन याची चावी माया काय असते, सरपंचाकडे पण नसते, भाऊसाहेबांकडे पण नसते.
तसं काहीच नाही.
त्याच्यामध्ये काही काल आणले आणि ते कोणी दिले असं काही नाही. आम्हाला ज्यावेळेस पंचायत समितीतून सांगितलं बा तुम्ही ते तुमचं सामान घेऊन जा, त्यावेळेस आम्ही मोठे हे टेबल वगैरे हे टेम्पो झाले आणि हे बाकीचं किरकोळ जे सामान होतं ते आम्ही मोटरसायकल आणले.
आणि ते का आणले? आम्ही गेलो होतो जुन्नरला. ते म्हणले बा तुम्ही आले तर एक एक वस्तू घेऊन जा. तर मॅडम म्हणले मग आपण गाडी करण्यापेक्षा बा येते आपल्या मोटरसायकल तर या घेऊन. त्या ह्या गोष्टीला सहा कमी तर पाच सहा महिने झाले असते.
हे सहा महिने झाले ते सगळं.
ज्यावेळेस आमच्या ताब्यात भेटलं ना तेव्हापासून ते इथंच आहे आणि तसंच सुरक्षित आहे. त्याचं हे पण का आले ना साहेब ज्यावेळेस आले का तेव्हा त्याच्या त्याची वरची शिलपट्टी आहे का ती त्यांच्या हाताने तोडली.
म्हणजे त्यांनी ते बॉक्स ते ते फोडले.
हो, त्यांनी फोडले.